सावित्रीबाई फुलेंच्या प्रतिमेचं पूजन सन्माननीय शाळा व्यवस्थापन समिती सदस्यांच्या शुभ हस्ते इथं संपन्न होत आहे. व्यवस्थापन समिती अध्यक्ष व इतर सन्माननीय सदस्य यांच्या शुभ हस्ते इथं होत आहे.
आहे. 1 जानेवारी याचा अर्थ काय असतो? नवीन वर्ष. परंतु तो नवीन वर्ष असतो इंग्रजी महिन्याप्रमाणे. आपला नवीन वर्ष कधी असतो? पाडवा, गुढीपाडवा हे आपलं नवीन वर्षाचा पहिला दिवस चैत्र महिन्यामध्ये. आणि जानेवारी महिन्यात हा नवीन वर्ष म्हणून संपूर्ण जगात सेलिब्रेट करतात. त्याचं एक वेगळं स्वरूप असतं. कसं आपण काल पाहिलेलं, पार्टी करतात, एन्जॉय करतात. म्हणजे जे आधुनिक आहे, फॅशनेबल आहे त्या गोष्टी करतात, परंतु जे खरंच आवश्यक आहे ते गोष्टी विसरतात. त्यामुळं त्याचा आम्ही एक औचित्य साधून या ठिकाणी जे आहे ना, भारतीय संस्कृती आपल्या मुलांना लहानपणीच कळली पाहिजे. आपल्या आईवडिलांचं वंदन करून, पूजन करून आपण त्यांचं ऋण या दिवशी फेडण्याचा या ठिकाणी छोटासा प्रयत्न या ठिकाणी आम्ही विद्यार्थ्यांमार्फत करत आहोत. प्रथमतः या ठिकाणी उपस्थित सर्व माता पालक, पिता पालक या सर्वांचंही मी शाळेच्या वतीने अतिशय मनापासून स्वागत करतो आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि यानंतर कार्यक्रमाचे सूत्र हे कुसेकर सर सांभाळतील.
किंवा बोलताना संभाषणामध्ये काही शिवी दर्शक शब्दांचा उच्चार देखील होतो सहज. म्हणजे त्या विद्यार्थ्यांना माहिती नसतं की हे शब्द चुकीचे आहेत, या शब्दांचा अर्थ काय असतो ते पण माहीत नसतं, परंतु त्यांच्या
सर्वांना नमस्कार आणि नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दरवर्षीप्रमाणे म्हणजे हा आपला शाळेचा तिसरा वर्ष आहे की आपण यावर्षी सलग तिसऱ्या वर्षी मातृ-पितृ पादपूजन कार्यक्रम घेतो. ॲक्च्युली मला ह्या कार्यक्रमासाठी खूप झाल्यामुळे ते येऊ शकले नाही, कारण त्यांना तुमच्याशी जरा हितगुज साधायचं होतं. त्यांच्यासारखा मी काय मोटिवेशनल स्पीकर नाही, पण आयत्या वेळी शेवटी आहे.
इव्हन त्यांना शेतामधली पण कामं सांगा, त्यांना सगळी कामं करता आली पाहिजेत. होतंय कसं, आता माहिती आहे आपण कष्टात वाढलोय, आपल्याला हवं ते भेटलं नाही, आपल्याला हवे ते गणवेश, हवं ते आपल्याला भेटलं नाही, आपण अभावाच्या स्थितीमध्ये वाढलोय. आपल्याला वाटतं की आपण जे काय पाहिलं ते आपला मुलगा मुलगी पाहू नये, म्हणून त्याला सगळ्या गोष्टी पटपट आणून देतो आपण. गणवेश पटकन आणून दिला, बूट पटकन आणून दिलं, सँडल पटकन आणून दिलं. त्यांना सगळ्या गोष्टी लवकरात लवकर आणून देऊ नका. त्यांना रडू द्या, त्यांना हट्ट करू द्या, त्यांना कळू द्या या वस्तूची किंमत काय असते. लाड पुरवायचं नाही, लाड करायचं नाही, हे आईवडिलांना पण विनंती आहे. सगळे कामं घरात त्यांना शिकवा, स्वावलंबी. कोणी माहित नाही. यश इकडे. हे नेऊन ठेवा.
जन्मदाता है जो, नाम जिनसे मिला, थाम कर जिनकी उंगली है बचपन चला।
पाया पडा, पाया.
हा, सर्व माता पालकांना विनंती आहे, इकडे येऊन थांबा तुम्ही, एक ग्रुप फोटो काढूया. वर येणार इकडे,
कांधे के जिनके देखा जहाँ, ज्ञान जिनसे मिला, क्या बुरा क्या भला।
इकडे वर येणार.
इतने उपकार है क्या कहें, ये बताना ना आसान है। धरती पे रूप
शालेय गणवेश काढून ठेवेल.
साखर पण खाऊ घालतानाच व्हिडिओ करायचा आहे. साखर खाऊ घाला मम्मीला ते.
जन्म देती है जो जिसे जग कहे, अपनी संतान में प्राण जिसके रहे।
हा. हा. चला, खाऊ घाला. साखर खाऊ घाला, साखर.
हा, सर्व जे पूजा केले ते आई वडिलांसमोर उभे राहा.
कुठे गेला तुम्ही?
ममता के रूप में है प्रभु, आपसे
साखर खाऊ घाल मम्मीला, साखर खाऊ घाल.
धरती पे
खाऊ घाल तू, साखर खाऊ घाल.
सर्व विद्यार्थी आई वडिलांसमोर उभे राहा, हात जोडून.
विधाता की पहचान है। ये तो के भगवान
साखर खाऊ घाल बाळ.
उभारलात का?
हा हो.
हा, आता मोठ्याने म्हणायचं. बोला. मी आई वडिलांना कधीही उलट बोलणार नाही. आई वडील जे काम सांगतील ते काम मी करेन. आई म्हटली अभ्यासाला बस तर मी अभ्यासाला बसेन. वडील जे काही काम सांगतील ते काम मी करेन. घरात आईला मी कामात मदत करेन.
पाया पड, पाया पडतो ना.
घर स्वच्छ झाडून घेईन. आईला स्वयंपाकात मदत करेन. घरात लहान भावाचा, लहान बहिणीचा सांभाळ करेन. मी जेवण केलेलं ताट उचलून ठेवेन. ते ताट स्वच्छ धुवून ठेवेन. मी झोपलेला अंथरूण पांघरून घडी करून ठेवेन.
सर, आमच्या वेळेला काय पण ठरवलं नाही का?
तरी चांगलीच होती त्यावेळी.
आणि सर्व पालकांना विनंती आहे की पादपूजा कसं करून घ्यायचं तुम्ही सांगा मुलांना, त्याप्रमाणे पादपूजा करून घ्या. सुरुवातीला सर्व विद्यार्थी पाय धुतील आपापल्या पालकांचे.
चप्पल काढ इरांना.
मग पाय धुवून ಎಲ್ಲರೂ अगोदर पाय धुवून घ्या. पाय धुतल्यानंतर हळद, कुंकू, विभूती लावा. त्यानंतर फूल अर्पण करा आणि मग पाया पडा. जर मुलांच्या लक्षात येत नसेल तर पालकांनी सांगा त्यांना.
कंधे पर बैठ के जिनके देखा जहाँ, ज्ञान जिनसे मिला, क्या बुरा क्या भला.
आणि आई वडिलाला कधीही उलट बोलायचं नाही हे लक्षात ठेवा. आई वडील जे काम सांगतील ते काम ऐकायचं, कधीही उलट बोलायचं नाही, रागवायचं नाही आई वडिलांना.
माँ बाप का उस विधाता की पहचान.
हा, तू काय म्हणला सांग.
जगाचा पोशिंदा शेतकरी राजा.
ह्या पायातलं त्या पायात घाल, त्या पायातलं ह्या पायात घाल.
जगाचा पोशिंदा
शेतकरी राजा.
शेतकरी राजा. हा, तू काय म्हणला रे?
पांडुरंग.
पांडुरंग म्हणला तू?
वारकरी.
वारकरी, वारकरी. काय म्हणला तू?
वारकरी.
वारकरी. हा, तू काय म्हणला रे?
भूत.
भूत बनला. तुला भूत बनावं असं का वाटलं रे?
सर, आज मी बनवलं.
तू बनला? बरं बरं, हस बरं थोडं. हा, खरंच भूतावानी वाटालास. हा, तू काय बनला रे?
शेतकरी.
शेतकरी. हातामध्ये काय तुझ्या?
कुऱ्हाड.
ಅದಕ್ಕೇನಂತಾರ?
सनकी.
हा. हा, तू काय बनला रे?
वारकरी. वारकरी.
वारकरी. हा, तू काय बनला? आज शाळेमध्ये फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे, त्यामुळे तू काय बनला? डॉक्टर. आणि तू काय बनला रे? स्वामी. वा, गुड. हा, एखादा मंत्र येते का तुला? येते नाही का? शिक, हा, शिक. हा, तू काय बनला रे?
वारकरी.
इकडं बघ, वारकरी. हा, तू काय बनला?
बंगाली.
बंगालियन. बंगाली. हा, काय बनला तू? बंगालियन. हा, तू काय बनला रे?
आजोबा.
आजोबा म्हणला. ए, शांत बसा बाकीचे, शांत बसा बाकीचे. ए, ನೀ ಏನಾಗಿದ್ದೇವ?
शेतकरी.
ಕೈಯಾಗ ಏನದ? ಕಟ್ಟಿಗೆದ. हा.
शेतकरी.
शेतकरी बनला. हा, ನೀ ಏನಾಗಿದಿ? ದೆವ್ವ ಆಗಿ. हा, तू काय बनला? भूत बनला. तू काय बनला रे?
पुष्पा.
पुष्पा. डायलॉग मार बरं एक.
झुकेंगे साला.
ए, पुन्हा एकदा म्हण, पुन्हा एकदा म्हण.
झुकेंगे साला. झुकेंगे साला.
झुकेंगे लो, झुकेंगे नहीं साला.
झुकेंगे साला.
हा. ए, तू काय बनला रे? कोळी. हा, तू काय बनला?
नवरदेव.
नवरदेव. Good, good. हा, तू काय बनला रे? भूत. हा. आज शाळेमध्ये फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे, त्यामुळं बघा मुली छान छान तयार होऊन आलेले आहेत.
ए श्रावणी, इकडे ये. तू परी झाली ना? महाराष्ट्रीयन ड्रेस, वाव, महाराष्ट्रीयन साज. तू कोण टीचर म्हणली का? छान छान ड्रेस, नाईस. फेटा, फेटा, महाराष्ट्रीयन फेटा. हा, तू काय बनला सांग बरं? लेखक. लेखक काय करतो रे? पुस्तक लिहितो. वा वा वा, तुलाही खूप शुभेच्छा पुस्तक लिहिण्यासाठी. हा, ठीक. खूप छान छान तयार झाले तुम्ही सगळे, अभिनंदन तुमचं. खूप छान तयार केले तुम्हाला. हा, तुम्ही उभं राहा इकडं. हा, तू काय बनला रे?
पाटील.
पाटील बनला. ए, कुठं चालला रे? ओ, सगळे आत बसू द्या की आता.
विनंती आहे, भारतामध्ये स्त्री शिक्षणाचे दरवाजे खुले करणारे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं प्रतिमेचं पूजन शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ पूजा बिराजदारताई यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. शाळा व्यवस्थापन समितीचे बाकीचे सदस्य आहेत, त्यांनी पण इथं समोर यायचं आहे.
Yo, blaze up the rock, light it up to the beat. Come on. Gorgeous with attitude and never latitude. Yes, I booty, come on, baby, do you do me what? जिस्मों का है ये जलवा, जिस्मों का है ये जलवा.
प्रदीप, एक खांदा खाली, एक खांदा वर आहे. अजून एक राऊंड होते.
ಓ ಮಾಮಿ, ಈ ಕಡೆ ಜರ ನೋಡ್ರಿ ರೇ, ಎಲ್ಲಾರು ಈ ಕಡೆ ನೋಡ್ರಿ. ಸಂತೋಷ್ ಮಾಮಿ ನೋಡ್ರಿ, ಈ ಕಡೆ. ಈ ಕಡೆ ನೋಡ್ರಿ.
हा, सर्व विद्यार्थी जे पूजा केले ते आई वडिलांसमोर उभे राहा.
ಓ ಮಾಮಿ, ಈ ಕಡೆ ನೋಡ್ರಿ.
रूप में है प्रभु, आपसे पाया वरदान है, धरती पे रूप
सर्व विद्यार्थी आई वडिलांसमोर उभे राहा.